अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. सध्या नवरात्री हा उत्सव सुरू आहे आणि घराघरामध्ये आई भगवतीची सर्व भक्त सेवा करत आहे. कोणी अखंड दिव्याची सेवा करत आहे, कोणी घटस्थापना केलेली आहे, कोणी नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरत आहे, कोणी कन्यापूजन करणार आहे, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठची सेवा करत आहे, कोणी मंत्र स्तोत्र अनेक अशा सेवा आई भगवतीच्या चालू आहेत. आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा आपल्यासाठी एक सुवर्ण क्षण आहे. आई भगवतीची कृपा जर आपल्यावर असेल ना तर आपल्या कुटुंबाला कधीच कुठल्याच गोष्टीमध्ये विलंब होत नाही, कधीच कुठल्याच गोष्टीमध्ये कमीपणा राहत नाही आणि कुठली गोष्ट मागण्याचीही गरज होत नाही. या नवरात्रीमध्ये सर्वजण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात. दुर्गा सप्तशती हा अत्यंत प्रभावशाली ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं पठण सर्व भक्त आई भगवतीची सेवा म्हणून आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून करत असतात. कोणी एक पाठ करतं, कोणी तीन पाठ, कोणी पाच पाठ, कोणी सात पाठ, कोणी अकरा पाठ, कोणी चौदा पाठ, कोणी अठ्ठावीस पाठ, कोणी पंधरा पाठ, ज्याची त्याची यथाशक्तीनुसार जे ते पाठ करत असतात. बघा, असं म्हणतात की जेव्हा न आपण चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचं करतो तेव्हा आपल्याला पूर्ण नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. पण सर्वांना चौदा पाठ करणं शक्य होत नाही, पण ॲटलिस्ट एक तरी पाठ तुम्ही नव नवरात्रीमध्ये करायचाच आहे, याने तुमचं कल्याण होणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. आता नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे याविषयीचा व्हिडिओ तर आपण ऑलरेडी पाहिलाच आहे, पण या दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कसा करावं म्हणजे सांगता कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, संपूर्ण माहिती पहा आणि तुम्ही पण या पद्धतीने उद्यापन करून आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करून तुमचं दुर्गा सप्तशती तुम्ही जे काही पठण केलेलं आहे त्याची व्यवस्थित सांगता करून त्याचं पुण्यफळ प्राप्त करा. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका किंवा ओम कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका. आपण कुठलंही पारायण सेवा केली आणि त्याचं विधिवत पद्धतीने उद्यापन आणि सांगता केली तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आता नवरात्रीच्या नवमीला आपण हे उद्यापन करत असतो, पण बघा काही जण एक पाठ करतात, त्यांचा पाठ तो सात दिवसामध्ये संपतो. काही जण चौदा पाठ करतात, त्यांना नवरात्रीमध्ये त्या नऊ दिवसामध्ये ते पाठ संपवायचे असतात. असं काही नाही की नवव्या दिवशीपर्यंत तो पाठ गेलाच पाहिजे. तुमचा पाठ सात दिवसात होऊ शकतो, तुमचा पाठ दोन दिवसात होऊ शकतो. आता काही जण काय करतात, एक पाठ करतात पण तो दोन दिवसात करतात किंवा एक दिवसातच करतात, तरीसुद्धा चालतं, असं काही नाही. फक्त ही सेवा तुम्ही नवरात्रीमध्ये करण्याला विशेष असं महत्त्व आहे. मग तुम्ही तो एक दिवस करा किंवा नऊ दिवस करा, बाकी काही नाही. आणि नवरात्रीची जी सांगता करायची आहे ते काही खूप अवघड काम नाही आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगता कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका की माझ्याकडे हेच हवं, माझ्याकडे तेच हवं. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपली आई भगवती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात वावरत असते. तिचं देवी तत्व हजारो पटीने जागृत असतं. त्यामुळे दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. आता सांगता कशी करावी, ही सांगता तुम्हाला नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी करायची आहे.
तुम्ही जे दुर्गा सप्तशती आपला ग्रंथ आहे तिथे तुम्हाला एका ताटामध्ये एकवीस पुरणाचे दिवे करायचे आहे. पुरण घ्यायचं, त्याचे एकवीस दिवे करायचे आणि त्या दिव्यांमध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमची जी काही आई भगवती आहे तिची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, तिथे तुम्ही हळद कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, आईची आरती करा. त्याचप्रमाणे ह्या पुरणाच्या दिव्यांना तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. त्या ठिकाणी त्याचीही तुम्हाला पूजा करायची आहे, ग्रंथाची तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या कुलस्वामिनीला मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे की आई, मी या नवरात्रीमध्ये एवढे एवढे पाठ केले, तर ह्या हे पाठ करत असताना माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या त्या गोष्टींबद्दल मला माफ कर आणि ह्या पाठ करण्यामागे माझा जो हेतू होता किंवा माझी जी इच्छा होती ती लवकरात लवकर ही नवरात्री संपण्याच्या आधी पूर्ण कर, अशी प्रार्थना तुम्ही करू शकता. तुम्ही आईकडे प्रार्थना करू शकता, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदावं, तुमच्या पतीचं, तुमच्या मुलांचं कल्याण व्हावं, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये यश यावे, तुमचा संसार चांगला चालावं, ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही आईला सांगू शकता. नवरात्रीमध्ये होम हवन करण्यालाही विशेष असं महत्त्व आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत आहात तर तुम्हाला अष्टमीला तुमच्या घरामध्ये होम हवन करायचं आहे. आता हा हवन लग्नामध्ये किंवा मंदिरामध्ये जसे मोठ्या पद्धतीने केला जातो तसा नाही करायचा. यासाठी फक्त तुम्हाला सविंधा लागतात आणि हवन सामग्री लागते. ही तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये भेटेल. ते सगळं तुम्ही घेऊन यूट्यूबला तुम्हाला अनेक व्हिडिओ मिळून जातील की नवरात्रीमध्ये घरच्या घरी होम हवन कसा करावा, त्या पद्धतीने तुम्ही हवन करा. ही पण एक सेवा तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण केल्यानंतर करावी लागते. एक पुरणाचे दिवे आणि एक हवन. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुमचा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ पूर्ण होतो तेव्हा एखाद्या सवाष्ण महिलेला तुम्हाला घरी बोलावून तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. तिला एक तुम्ही जेवण तयार करून तिला जेवायला घालायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या यथाशक्ती तुम्ही तिचं ओटीभरण करायचं आहे. तुम्ही एखादा पीस घेऊ शकता, त्याच्यावरती नारळ, गहू, तांदूळ जे काही तुम्ही वापरता ओटीचं साहित्य घ्या आणि त्याच्यावरती दक्षिणा ठेवायला विसरू नका. यथाशक्ती अकरा एकवीस रुपये आणि नंतर तुम्ही ती ओटी वगैरे भरून तिचा मान सन्मान करायचा आहे, असं तुम्हाला करायचं आहे. पण समजा अगदीच तुम्हाला नसेलच सवाष्ण भेटत किंवा नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर तिथेही आईची ओटी दुर्गा सप्तशती पाठ झाल्यानंतर भरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीच्या फोटोची टाक टाक असेल त्याचीही तुम्ही ओटी भरू शकता. आता देवीचं ओटीभरण कसं करावं त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, तशा पद्धतीने तुम्ही ओटीभरण करा आणि या दुर्गा सप्तशती पाठाची सांगता करू शकता. कसलंही घाबरून न जाता दुर्गा सप्तशती उद्यापन करण्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, अष्टमीच्या दिवशी हवन घरामध्ये तुम्ही घरच्या घरी करा, फक्त सामग्री आणा आणि कसा करायचा ते यूट्यूबला बघून तुम्ही करू शकता. नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला पुरणाचे एकवीस दिवे करून ते प्रज्वलित करून त्या दिव्यांनी तुम्हाला आपल्या आई जगदंबेची आरती करायची आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाला तुम्हाला ओवाळायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या आई जगदंबेला तिच्या आवडीचे किंवा तुम्हाला जसं यथाशक्ती ब जेवण बनवणं शक्य होईल तसं बनवून आई जगदंबेला तुम्हाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एखादी सवाष्ण भेटली तर त्या सवाष्णाचा तुम्हाला मान सन्मान करून तिला जेवायला घालायचा आहे. तर अगदी साधी सोपी सांगता तुम्हाला करायची आहे, कसलाही जास्त खर्च होणार नाहीये. फक्त होम हवनच्या सामग्रीला थोडाफार खर्च होईल, नाहीतर तुम्हाला जास्त खर्च नाही. या गोष्टी केल्या तर तुमचं दुर्गा सप्तशती हे जे पारायण आहे ते पूर्ण होतं आणि तुमची सांगता पूर्ण होऊन त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटीशी माहिती होती. ही माहिती मी आई भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.